नमस्कार शासन जी आला या युट्यूब खूप खूप स्वागत हो आहे अखेर राज्य सरकारी कर्मांसाठी मोठी खुशखबर राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे ऑक्टोबर पंचवीस वेतन या तारखेला त्या संदर्भात एपिसोच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट चवळीतपणे पाहण्यात सुरू करूया राज्य सरकारी कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पिंट ऑक्टोबर वेतन अद्याप प्रलंबित आहे त्याबाबत वित्त विभागामार्फत ईमेलद्वारे वेतनाची कार्यवाही करण्याचे निर्देश देण्यात आले आहे वित्त विभागाचे शासन परिपत्रक दिनांक सहा आठ पंचवीस रोजीच्या सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ घेण्याच्या अनुषंगाने आहार व संवितरण अधिकारी तसेच प्रशासकीय विभागीय कार्यवाहीच्या कार्यवाहीबाबत निर्देश देण्यात आले आहे तसेच सदाची कार्यवाही पूर्ण न झाल्यास संबंधित आहार व संवितरण अधिकाऱ्यांचे माहे सप्टेंबर पंचवीचे वेतन देखील अधिदान व लेखाकारालय ले, कोषागार व उपकोषागार स्वीकारण्यात येणार नाही अशा प्रकारचे परिपत्रक नमूद करण्यात आलेले आहे परंतु प्रत्यक्षामध्ये सेवार्थ प्रणालीतील मंजूर पदांचा ताळमेळ येत असताना अनेक अडचणी येत असल्याचे निर्देशनात येत आहे यावेळी माही सप्टेंबर पेड इन ऑक्टोबर पंचवीसच्या मासिक वेतन देयक प्रदान करणे अद्यापपर्यंत दिनांक सहा दहा पंचवीस पर्यंत प्रदान झालेली नाही त्यामुळे माननीय प्रधान सचिव वित्त विभाग तसेच माननीय संचालकच्या आदेशानुसार माही सप्टेंबर पेड ऑक्टोबर पंचवीसचे वेतन देयक कोषागार उपकोषागार स्वीकारून पारित करण्याबाबत निर्देश देण्यात आलेले आहे या निर्देशनामुळे राज्य कर्मचाऱ्यांचे माहे सप्टेंबर पीठ ऑक्टोबर पंचवीसचे चे वेत वेतन देयके प्रदान होण्याचा मार्ग मोकळा झाला आहे तर अशा प्रकारे राज्य सरकारी कर्मचारी संदर्भात अतिशय महत्व अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे जर हा व्हिडिओ आपण आवडला असेल तर चॅनलला नक्कीच सबस्क्राईब करायला करायकमेंट करा अनेशात करा करा। नवे नवन्य अपडेट मिळण्यासाठी शासन या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला बात विसू नका धन्यवाद